Maharashtra च्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे वादळाच्या केंद्रस्थानी आहेत. भाजपसह महायुतीतील अन्य घटक पक्षांमध्ये अस्वस्थता वाढली असून amitshah यांच्या नुकत्याच पार पडलेल्या दौऱ्यानंतर भाजप आमदार आणि मंत्र्यांनी थेट अजित पवारांवर तक्रारी केल्यात. अजित पवारांनी 2024च्या vidhansabha निवडणुकीत भाजप विरोधी उमेदवारांना मदत केली, निधी वाटपात पक्षभेद केला आणि स्थानिक प्रकल्प रखडवले असा आरोप भाजप नेत्यांकडून होत आहे. विशेषतः Pune, सांगली, बीड, जालना, पिंपरी चिंचवड सारख्या भाजप प्रभावशाली भागांमध्ये राष्ट्रवादीचा हस्तक्षेप वाढल्यानं स्थानिक यंत्रणांमध्ये नाराजी वाढली आहे. या दोन्ही भागामध्ये भाजप आणि राष्ट्रवादीची पकड असल्यानं संघर्ष अधिक तीव्र आहे. 2024 निवडणुकीत पश्चिम Maharashtra त भाजपने 28 तर राष्ट्रवादीने 15 जागा जिंकल्या. मराठवाड्यात भाजप 19 आणि राष्ट्रवादी 8 जागांवर यशस्वी झाली. याच पार्श्वभूमीवर स्थानिक निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांची स्पर्धा ठिणगी टाकतेय. Shivsena उद्धव गट आणि राष्ट्रवादी sharadpawar गट यांनी ही फूट भांडवल करून स्थानिक निवडणुकीत स्वतःची ताकद वाढवण्याचे संकेत दिलेत. Shivsena आमदार सचिन अहिर आणि राष्ट्रवादीचे rohitpawar यांनी स्पष्टपणे भाजप आणि अजित पवार यांच्यातील विसंवाद उघड केलाय. भाजप प्रदेश अध्यक्ष आशिष शेलार यांनी तणाव नाकारला असून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी पूर्ण समन्वय आहे असं म्हणत परिस्थिती सौम्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोटात खदखद आहे हे स्पष्टपणे जाणवतंय. भाजप काही जिल्ह्यांमध्ये स्वतंत्रपणे स्थानिक निवडणुका लढवण्याचा विचार करत असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. यामुळे अजित पवार गटावर दबाव वाढू शकतो आणि विरोधकांना याचा थेट फायदा होऊ शकतो. महायुतीच्या अस्तित्वावर आता प्रश्नचिन्ह आहे. भाजप अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची Shivsena या त्रिकोणी युतीत ताणतताण आता जाहीरपणे दिसू लागली आहे. हे तणाव स्थानिक निवडणुकीत महत्त्वपूर्ण परिणाम घडवू शकतात. युती जुळून राहते की फुटते हे पाहणं रंजक ठरणार आहे.